Bhadgaon तालुक्यातील कोटली येथील भूमिपुत्र प्रवीण अभिमन्यू पाटील, CRPF 137 बटालियनचा जवान, उधमपूर येथे देशसेवा बजावताना वीरमरण आल्याची माहिती आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता हाती आली आहे. कोटली येथील जवान CRPF 137 battalion Udhampur येथे कार्यरत असताना गोळी लागलेल्या परिस्थितीत त्यांना वीरमरण आलेले आहे. सुमारे 12 वर्षापासून ते देशसेवेत कार्यरत होते. गेल्या आठवड्यात कोठली येथे आईवडिलांच्या चरणी नतमस्तक होऊन नातेवाईक व मित्रपरिवार यांना भेटून ते कर्तव्यावर परतले होते. त्यातच अशी अचानक दुःखद वार्ता गावात ऐकू आल्याने सर्वत्र शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, वहिनी, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. त्यांचे पार्थिव गावावर आणण्यासाठी गावातील नातेवाईक रवाना झाले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.